राम राम मंडळी, मी पीसीएमसीचा बंड्या. तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे मी आता प्रत्येक वार्डात जाणार, तिथल्या समस्या संदर्भात तिथल्या स्थानिक नागरिकांशी संवाद करणार आणि त्या समस्याला इच्छुकांपुढे मांडण्यासाठी एक दुवा बनणार. तर मी आज आहे पिंपरी चिंचवडच्या महादैवत ज्याला म्हटलं जातं. प्रत्येक मोठ्या नेत्याच्या भाषणात तुम्ही ऐकलं असेल, इथल्या महासाधू मोरया गोसावींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ती हीच भूमी, त्या भूमीच्या जवळ आहे मी. आणि आज आमच्या या पहिल्या शोसाठी काही ज्येष्ठ महिला आमच्या माता या कार्यक्रमात आम आमच्यासोबत आहेत. काकू नमस्कार. मी पीसीएमसीचा बंड्या, मी कॉमन मॅन, ज्याला इलेक्शन आलं की काही प्रश्न पडतात, त्याच्या प्रश्नासाठी तो फिरतो इकडे तिकडे. तर आज मलाही असे काही प्रश्न पडलेत. आपण कुठे राहता,
मी चिंचवड गावातच राहते, मोरया गोसाई समाधी मंदिर समोर.
किती वर्षापासून राहता,
मी तशी इथं सहावीपासून आहे चिंचवड गावामध्ये. आत वोटिंग केलेलं आहे, फक्त गेल्या वर्षी चुकलं होतं, मी इथं नव्हते म्हणून.
आतापर्यंत वोटिंग किती वेळेस केलं असेल? बरं, आता तुम्ही इतक्या वर्षापासून इथे आहात, तुमच्या दृष्टीने अशी काही समस्या आहे की जी सुटली नाही किंवा तुम्हाला असं वाटतं की बर, अच्छा,
हम्म. पाण्याचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, तो कधीच सुटत नाही. आणि रस्ते किती सुधारले तरी खड्डे पडतातच, त्रास होतोच.
इथला तुमचा नगरसेवक कोण आहे?
चौघ जण आहेत की.
बर, तुमच्या प्रभागातले कोण आहे?
आता अश्विनी चिंचोडे, सुरेश सुरेश भोईर आहेत, मोरेश्वर शेडगे आहेत, डोके आहेत.
बर, अच्छा. मागच्या वर्षा मागच्या पंचवार्षिक योजनेत त्यांचं काम समाधानकारक होतं का तुमच्या दृष्टीने?
होतो
ही दगडात सांगा ना इथले आपले.
होतो होतो. आणि हे वर खाली केलेले स्टेप आम्हाला चांगल्या पाहिजे, उतरायला त्रास होतो.
अच्छा, बर.
बागेमध्ये बऱ्याचशा ठिकाणी खड्डे झालेले आहेत, ते नीट केले पाहिजे.
काकू, राजकारण म्हणलं की आपल्या सामान्य माणसाच्या बुद्धीचा बायाचा प्रश्न असतो, पण यावर्षी पुन्हा म्हणजे सत इलेक्शन होणार, सत्तेवर कोण येईल असं वाटतं तुम्हाला? भाजप येईल का राष्ट्रवादी येईल का खिचडी सरकार येईल?
खिचडी सरकार येणार आहे नव्याण्णव टक्के.
अच्छा,
आणि कुणाला काही दिलं ते मतदानापुरतं आमच्या दारात येतात, हो हो म्हणतात, मतदान झाले की काही विचारत नाही, परत पाच वर्षांनी भेटतात.
वा, सडेतोड बोललात काकू. आम्ही तुमच्या समस्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लोकप्रतिनिधीपुढे मांडण्याचा प्रयत्न करू.
आणि अजून एक आहे की आम्हाला जर मधल्या वेळात वेळ वगैरे जात नाही तर आमच्यासाठी काहीतरी कामकाज सुरू करून द्यावं नगरसेवकांनी किंवा त्या सरकारने आम्हाला. या वयात आम्हाला पैशाची नाही पण विरंगुळ्याची सवय असे ते फावल्या वेळात पाहिजे आम्हाला.
नक्कीच नक्कीच तुमच्या या सूचनेवर भावी किंवा आजी किंवा होणारे विचार करतील अशी अपेक्षा आम्ही मानतो. आणखी कोणी बोलणार?
आपल्या समस्या
काकू नमस्कार, मी पीसीएमसीचा बंड्या, मी तुमचाच एक प्रतिनिधी. काही तुमचे प्रश्न असतात जे बऱ्याचदा सामान्य माणूस नेत्याकडे जायला घाबरतो, पण त्याचे प्रश्न मग कोणी सोडवायचे? तर ते प्रश्न आम्ही त्यांच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो. तर आपलं नाव सांगा आणि तुम्ही इथं कधी किती वर्षापासून राहता?
माझं नाव सीमा भापकर.
अच्छा,
चाळीस वर्ष झाली मी इथं राहते.
कुठे राहता?
सुख करता आपण.
जवळच आहे इथून.
आपले नगरसेवक कोण होते यावेळेस?
हेच अश्विनी चिंचोडे.
अच्छा, एकाच वार्डातले का सगळ्या?
हे मी एक एकच वार्डात सगळे.
बरोबर. काकू, चिंचवड इतकंच म्हणजे एक प्रतिष्ठित भाग तर आहेच. मोरया गोसावींचं मंदिर आहे ज्याला पुराणात सुद्धा मान्यता आहे आणि पवनामाईची बऱ्याचदा इथं दुर्दशा असते.
हो.
तर तुमचं काय मत आहे की या समस्या?
माझं माझं मत आहे पवनामाईला स्वच्छ करीत राहावं.
बर, हां,
कचरा आटतो, घाण होते, वास येतो, पाणी आत जात नाही, असं व्यवस्थित करायला पाहिजे सगळं.
बरं, ही एवढी मोठी विशाल बाग आहे, ही मेंटेन राखली जाते का तुम्हाला वाटतं?
राहते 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 राहते.
अच्छा, आणि मग या बागेत ज्येष्ठांसाठी काय आणखीन सुविधा अपेक्षित आहेत?
आहे कुणाला ज्याला व्यायाम करायचा त्यांनी करावं, कुणाला फिरायचं त्यांनी फिरावं.
हम्म.
पावसाळ्यासाठी शेड पाहिजे,
पावसाळ्यासाठी शेड पाहिजे, बाकी काय तर
एक मिनिट, हां, आणखीन
पावसाळ्यासाठी शेड.
चांगली सुविधा आहे.
तुम्हाला काय म्हणजे तुमच्या आता काही दिवसात इलेक्शन होईल, नवीन सरकार येईल किंवा जे असेल ते येईल, आपल्या हातात नाही, पण ते जे कोणी येतील त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? एक सामान्य माणसाच्या ज्या अपेक्षा असतात त्या दृष्टीने तुमची काय अपेक्षा आहे?
हो, काय नाही, ज्येष्ठांसाठी काहीतरी सोयी सुविधा करून द्यावं, दुसरं काय तेव्हा आम्हाला आम्हाला काही नको आहे आता, <laughs> तेच आहे आमचं.
काय सांगता आपण?
जे रोडला जी आपल्या जे रोड आहे, माझं नंदा शिवाजी घुमरे, जकात नाक्यावर चिंचवडमध्ये.
आधी आधी तुमचं नाव सांगा का. आपण कुठे राहता? इथं चिंचवडमध्ये.
मग समस्या म्हणजे काय, रोडमध्ये लोक झाडायला हे असतात नगरपालिकेचे, ते त्यांचे ते कचरा आमच्या त्या पुलाखाली सगळा कचरा घाण, त्याच्यामुळे खूप आमच्या इकडे मच्छर होतात.
आपल्या काय समस्या आहेत? हा, बर
त्या मच्छरसाठी आम आम्हाला धुराच्या घड्या कमीत कमी महिन्यात ना एकदा तरी त्यांनी सोडाव्या. पाणी कधी कधी अशुद्ध येतो आमच्या इकडं, घाण वास येतो त्याचा कधी कधी. आणि ह्या असं म्हणजे सगळ्या गोष्टी जर म्हटलं तर दुर्लक्ष आहे लोकांचं ह्याच्याकडे.
मग काकू, सामान्य माणसाच्या जर अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर त्यांनी दाद कोणाकडे द्यायची?
मग मग आता ही आरोग्यासाठी आहे ना स्वच्छता ही मोहीम. किंवा आता बघा आता सध्या सुद्धा चला पुलाखाली सगळे ढिगाऱ्याच आहेत कचऱ्यांचे. मग तुमच्या इतके नगरसेवक म्हणजे कामाला नगरपालिकेत लोक आहेत, त्या लोकांनी तिथली स्वच्छता करा पाहिजे का नाही?
पण ते एकंदरीतच समस्या संपल्या नाहीत असं म्हणणं आहे तुमचं.
हा मग
मग ह्या समस्याला कंटाळून तुम्ही मतदान करणार नाही का मतदान करणार?
अहो मतदान हे आम्हाला करणं भागच पडतं का तर आमचं म एक लाखात एक मतदान असतं, त्या मतदानाचा आम्ही कशाला निष्पाप घालू कुणाला तरी, म्हणजे त्याचा उपयोग करून देणार आहे आणि त्यांनी आमच्यासाठी काहीतरी करावं,
बरोबर.
बरोबर आहे ना? आमच्यासाठी नाही, सगळ्या देशासाठी, काय माझ्या स्वतःसाठीच नाही करायचं, ह्या देशासाठी स्वच्छता. नदीमध्ये काय घाण टाकतात लोक, काही करतात, त्याची स्वच्छता. एकदा तर नदी अशी निस्ती शेती झाली होती, बरोबर आहे का नाही? शेती अगदी शेती झाली त्या नदीची.
ऐकलं का माझा एक प्रश्न ऐक.
हा
हां
ते वॉचमॅन लोक असतात ना गार्डनमध्ये आमच्या, इतकी छान कामं करतात ते लोक, उभे असतात कायमचे, सगळीकडे लक्ष असतं त्यांचं, गार्डन एकदम व्यवस्थित त्यांच्या
हां, बर, हम्म.
गार्डन मध्ये आहे तरी आता कसा वारा हवा असते त्यामुळे पडते.
हातून, काय त्यांचा प्रॉब्लेम नाही आम्हाला. आम्ही येतो बसायला पण तेच आम्हाला राखण असतात.
तर
आणि एक पावसाळ्यात म्हणलं तर एक जरा गार्डन मध्ये सुविधा नाही, कुठंच उभा राहायला जागा नसते, एकदम धो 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 पाऊस आला. हा असं थोडं.
तर मंडळी, मी होतो आज चिंचवडच्या मोरया मंदिरा परिसरात. इथल्या काही ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या समस्या पोटतिडकीने मांडल्या. आपण आशा करू की यांच्या समस्या योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचतील आणि त्याच्यावर नक्कीच ते विचार करतील.
आणि आमच्या इथं.
फक्त आश्वासन देणं देणं देणार नाही तर आश्वासनाची पूर्तता करणारे नगरसेवक निवडून यावेत एवढीच आपली सामान्य माणूस म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा. आणखीन या समस्या सुटण्यासाठी इथं कुणी पुढाकार घेतला नाही का? त्यांच्यापर्यंत त्यांना सांगायचा कुणी प्रयत्न केला का नाही?
अहो, ते एकदा निवडून आल्यानंतर पुन्हा तोंड दाखवत नाही. हे अशी परिस्थिती आहे. नुसतं येऊन फक्त फोटो बिटो पाहतात, जाहिराती वगैरे लावतात.
आता मत मागायला नक्की येतील तेव्हा तरी सांगाल का त्यांना?
नक्की येतील. त्यावेळेस दहा वेळा नमस्कार करतात.
काका, आम्ही प्रयत्न करू की तुमच्या या समस्या त्यांच्यापर्यंत जातील.
आणि रस्त्याला फार खड्डे पडले ठिकठिकाणी.
तुमच्या आता आगामी निवडून आल्यानंतर जो कोणी निवडून येईल त्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतं?
आता इथे आमदार खापरेबाई सुद्धा आहेत, पण आता त्या फक्त इकडे लक्ष देत नाहीत कोणी.
बर
त्याही पण लक्ष द्यायला पाहिजे ना प्रामुख्याने.
बर
त्यांचं फक्त असं ओझरता असतं, निदान त्या आम्हाला दिसतात तरी.
तर मी पीसीएमसीचा बंड्या तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे मी प्रत्येक वार्डात फिरणार, तिथल्या समस्या विचारणार, तिथल्या इच्छुकांना, तिथल्या ज्येष्ठांना, तिथल्या सामान्य मतदाराला आणि त्याला दाद मिळण्यासाठी, त्याच्यावर न्याय त्याचा त्याला न्याय मिळण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करत राहील. धन्यवाद.